नमस्कार मित्रांनो, आपले सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, पेन्शनर्ससाठी एक मोठी आनंदाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे. नेमकी काय बातमी आहे जाणून घेण्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, निवृत्ती वेतनधारकांसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आली आहे. पेन्शन कायम ठेवण्यासाठी निवृत्त कर्मचाऱ्यांना दरवर्षी खातं असलेल्या बँकेत आपण जिवंत आहोत याचा पुरावा म्हणून लाईफ सर्टिफिकेट जमा करावं लागतं. यंदा हे लाईफ सर्टिफिकेट जमा करण्याची तारीख ही तीस नोव्हेंबर शेवटची तारीख आहे. याआधी पंजाब नॅशनल या सरकारी बँकेने मोठा निर्णय घेतला आहे. पंजाब नॅशनल बँक पेन्शनरच्या डोर स्टेप बँकिंग मार्फत घरबसल्या लाईफ सर्टिफिकेट जमा करण्याची सुविधा देत आहे. बँकेने ट्विट करत याबाबतची माहिती दिली आहे. निवृत्ती वेतनधारकांमध्ये अपवाद वगळता अनेकांना आजार असतात, तसेच ते ज्येष्ठ नागरिकही असतात. यामुळे त्यांना बँकेत येऊन सर्टिफिकेट जमा करणं जरा जिकरीचं ठरतं. मात्र पीएनबीच्या या सेवेमुळे पेन्शनर्सची चिंता मिटली. बँकेच्या या सुविधेचा लाभ घेत आतापर्यंत एकूण सतरा लाख बासष्ट हजार डिजिटल स्वरूपातील लाईफ सर्टिफिकेट जमा झालेले आहेत. पेन्शनर्सना या निर्णयाचा लाभ घ्यायचा असेल तर फ्री डोअर स्टेप बँकिंग सेवेच्या one eight double zero one two one three seven two one R किंवा one eight double zero one zero three seven one double eight वर कॉल करा. तसेच P S B A double L I N C dot com करा. तसेच ऑनलाईन पद्धतीनेही लाईफ सर्टिफिकेट जमा करता येते. यासाठी केंद्र सरकारच्या Jeevan Pramaan dot government dot in या लिंकवर जाऊन तिथे ते लाईफ सर्टिफिकेट जमा करता येतं. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.